नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. धाराशिव व जिल्ह्यातील मुरुम, उमरगा व तसेच कळंब या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 23 एप्रिल 2025. बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक 232 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4411, जास्तीत जास्त 4510 रुपये क्विंटल. कळंबमध्ये जास्तीत जास्त 4510 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 259 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4137, जास्तीत जास्त 4301 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 8 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.